10 फुटापेक्षा जास्त उंचीच्या तब्बल 400 गणेश मूर्तीचं विसर्जन, पालिका आयुक्त संतोष खांडेकर यांची माहिती. जालन्यात दुसऱ्या दिवशी गणेश विसर्जनाचा उत्साह, हजारो गणेश मूर्तीचं विसर्जन पूर्ण. सायंकाळी 5 वाजेपर्यंत गणेश विसर्जन पूर्ण होतील, आयुक्त संतोष खांडेकर. जालना शहरात गणेश विसर्जनाचा उत्साह दुसऱ्या दिवशी कायम आहे. शनिवारी सकाळी 10 वाजल्यापासून छत्रपती संभाजी महाराज जलकुंडावर विसर्जनास सुरुवात झाली. काल दिवसभर आणि रात्री अखंड चाललेल्या या प्रक्रियेनंतर आज रविवारी दुपारी 1 वाजेपर्यंतही मोठ्या प्रमाणात विसर्जन सुरूच होते. संपूर्ण शहरात गणेश विसर्जनाचा आनंद, उत्साह आणि हर्षोल्लासात साजरा होत आहे. महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी दिलेल्या माहितीनुसार आतापर्यंत साधारणतः 15 ते 16 हजार घरगुती गणेश मूर्तीचं विसर्जन झालं आहे. याशिवाय 10 फुटापेक्षा जास्त उंचीच्या तब्बल 400 गणेश मूर्तीचं विसर्जन आतापर्यंत करण्यात आलं. सध्या नव्यानेच उभारण्यात आलेल्या जलकुंडामध्ये मोठ्या प्रमाणात विसर्जनाची प्रक्रिया सुरू असून दुसऱ्या दिवशी म्हणजेच आज रविवारी संध्याकाळी साधारण 5 वाजेपर्यंत विसर्जन सुरू राहण्याची शक्यता आहे, असेही आयुक्त खांडेकर यांनी स्पष्ट केलं. शनिवारी सकाळी 10 वाजल्यापासून विसर्जनास सुरुवात होऊन काल दिवसभर व रात्रभर विसर्जनाची प्रक्रिया अखंड सुरू आहे. रविवारी दुपारी 1 वाजेपर्यंतही विसर्जन मोठ्या प्रमाणात सुरू आहे. विसर्जनासाठी महानगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी, अग्निशमन दलाचे जवान तसंच जलकुंडामध्ये प्रत्यक्ष गणेश मूर्तीचं विसर्जनासाठी विशेष दलाचे जवान, पोलीस प्रशासन इत्यादींच्या वतीने परिश्रम घेण्यात येत आहे, अशी माहिती पालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी दिली.
काल साधारणपणे सकाळपासूनच घरगुती गणपतींचं विसर्जन सुरू आहे आणि अधूनमधून दुपारपर्यंत मोठे गणपती, सार्वजनिक गणपतीचं पण विसर्जन सुरू झालंय. साधारणपणे 15 ते 16 हजार पर्यंत आपल्या घरगुती गणपतीचं विसर्जन झालं असेल एक असा आम्हाला अंदाज आहे. आकडेवारी आमच्याकडे जी आहे ती 12-13 हजारापर्यंत आहे, पण त्यापेक्षाही जास्त आपल्याकडे गणपती विसर्जन घरगुती स्वरूपाचं झालंय. आणि मोठे गणपती म्हणाल तर आता त्याच्यात पण जे 10 फुटाच्या वरचे आहे ते साधारणपणे आतापर्यंत 350 ते 375 पर्यंत गणपतींच्या मूर्तीचं विसर्जन झालेलं आहे. आणि अजूनही बरेच गणपती एक 25, 30, 40, 50 गणपती अजून रांगेत असावेत असा एक अंदाज आहे. एकूणच मला वाटतं की 4-5 वाजेपर्यंत संपूर्ण विसर्जनाची प्रक्रिया पूर्ण होईल. कालपासून आतापर्यंत पूर्णपणे शांततेत नागरिकांच्या सहकार्यानं आणि सर्व सार्वजनिक गणेशोत्सवाचे पदाधिकारी असतील, सर्व गणेश भक्त असतील, यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य केलंय आणि व्यवस्थितपणे विसर्जन प्रक्रिया सुरू आहे.
तर कर्मचारी किती होते आपले?
आपले 150 कर्मचारी होते आणि आपण जे विसर्जनासाठी काही टीम बोलावतो प्रायव्हेट, ती एक 40 लोकांची आहे. आपला आपत्तीचा विभागाचे 25 कर्मचारी आहेत. बऱ्याच इतर NGOने आपल्याला मदत केली. पोलीस प्रशासनाचाही 125च्या आसपास स्टाफ होता. आपला मेडिकलचा स्टाफ आहे. 3 शिफ्टमध्ये आपली सगळी लोक काम करतायत आणि बाकीची व्यवस्था गणेश भक्त आणि त्यांचे एकूण 500 पर्यंत 400-500 लोक आपले इथं सर्व प्रशासनाचे काम करतायत.
सर, निर्माल्यासाठी काही वेगळी व्यवस्था वगैरे करण्यात आली?
निर्माल्यासाठी आपल्याला NGOने मदत केली. त्यांनी ते निर्माल्य कलेक्ट करून ते विधिवत त्याचं म्हणजे त्याचं खतामध्ये रूपांतर करून ते पुढची प्रक्रिया डिकम्पोजिशनची करतायत. महापालिकेच्या वतीनेही ते आम्ही एकत्र केलेलं आहे. ते कुंडात जाणार नाही अशी पण व्यवस्था केली होती आणि त्यामध्ये आम्हाला लोकांनी चांगलं सहकार्य केलं.
साधारणपणे आता मोठ्या गणरायांचं विसर्जन कधीपर्यंत होईल असं वाटतं?
4-5 वाजतील असा एक आमचा अंदाज आहे. आज 5-4 वाजेपर्यंत संपेल साधारण.